चला सर्व भजनी मंडळ आपण ताबडतोब भजनाला सुरुवात करायचं आहे. गावातील व सर्व बाहेर घेऊन आलेल्या भाविभक्तांना विनंती आहे, कीर्तनाला अवघ्या दहा मिनिटांमध्ये सुरुवात होईल, तरी सर्वांनी ताबडतोब मंदिराकडे यायचं आहे. बाहेर घेऊन आलेल्या भाविभक्तांना विनंती आहे, कीर्तनाला अवघ्या दहा मिनिटांमध्ये सुरुवात होईल, तरी सर्वांनी ताबडतोब मंदिराकडे यायचं आहे. हॅलो, सर्व भाई भक्तांना विनंती आहे, हॅलो, आपण सर्वांनी ताबडतोब मंदिराकडे यायचंय. सर्व जे काही या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये kirtan सेवा आणि अन्नदान सेवा घेतलेले भावी भक्त होते त्यांनी इथे मंडपामध्ये येऊन बसायचंय. हॅलो, आपण सर्वांनी आपण सर्वांनी सर्व हॅलो, जे काही नाम सप्ताहामध्ये kirtan सेवा आणि अन्नदान सेवा घेतलेले भावी भक्त होते त्यांनी इथे मंडपामध्ये येऊन बसायचंय. हॅलो, आपण सर्वांनी हॅलो, ऐका आणि लक्ष द्या. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सोहळ्यामधील अन्नदान सेवा पहिल्या दिवसाची गजराई कन्स्ट्रक्शन श्री रविकिरण मनोहर मानोरे आपण मंदिराकडे यायचं आहे. तसेच kirtan सेवा पण त्यांचीच होती, रविकिरण मनोहर मानोरे आपण मंदिराकडे यायचं आहे.
दुसऱ्या दिवसाचे अन्नदाते आणि kirtan सेवा अन्नदाते गुरुमाऊली लेखमाता सेवा मंडळ यांच्यापैकी अध्यक्ष आणि सचिव दोन्ही पण इकडं मंडपामध्ये येऊन बसायचंय. दुसरे kirtan सेवेचे kirtan सेवा संतोष लक्ष्मण महानुरे आपण इथं मंडपामध्ये येऊन बसायचंय. तिसऱ्या दिवसाची अन्नदानाची सेवा नारायण कदम गुरुजी लोहा यांनी पण मंडपामध्ये यायचंय. तिसऱ्या दिवसाचे एकादशी निमित्त दुपारच्या कीर्तनाची सेवा हरिभक्तपरायण संजय महाराज येडले आपण मंडपामध्ये येऊन बसायचंय. त्याच दिवशी रात्रीची kirtan सेवा घेतलेले गुरुमाऊली लेखमाता संस्था त्यांच्यापैकी अध्यक्ष सचिव इथं मंडपामध्ये येऊन बसायचंय. चौथ्या दिवसाची अन्नदानाची सेवा श्री अशोकराव पुट्टेवार नांदेडकर यांनी मंडपामध्ये यायचं आहे. त्या दिवशी माऊली महाराज जाहूरकर यांची kirtan सेवा जे घेतले होते ते कानेगावचे सुप्रसिद्ध असे गुरुमाऊली वाहन संघटना त्यांचे जे कोणी अध्यक्ष असतील त्यांनी इथे मंडपामध्ये यायचंय. परत एकोणीस तारखेची kirtan सेवा अन्नदानाची सेवा घेतलेले नरसिंग भाऊराव अट्टरगे आपण मंडपामध्ये येऊन बसायचंय. त्या दिवसाची kirtan सेवा गुरुमाऊली फर्निचर वर्क्स श्री सूर्यभान पांचाळ आपण पण मंडपामध्ये येऊन बसायचंय. वीस तारखेचे अन्नदाते श्री तानाजी अर्जुने कोरेवाडी आपण पण इथं मंडपामध्ये यायचंय. त्या दिवसाची kirtan सेवा श्री बब्रुवान गुंडाप्पा मारापल्ले यांचे जे कोणी असतील त्यांनी मंडपाकडे यायचंय. एकवीस तारखेचे अन्नदाते श्री बालाजी पांडुरंग तेलंगे कानेगावकर यांनी पण इथं मंडपामध्ये बसायचंय. त्या दिवसाची रात्रीची kirtan सेवा श्री बालाजी तेलंगे यांनी मंडपामध्ये येऊन बसायचंय. बावीस तारखेचे अन्नदाते श्री गोविंदराव नरसिंगराव भंडारकोटे यांनी पण मंडपामध्ये यायचे. त्याच दिवसाचे kirtan सेवा जी प्रकाशजी महाराज साठे यांची जी kirtan सेवा घेतली होते ते महेश गोविंदराव भंडारकोटे यांनी पण मंडपामध्ये यायचं आहे. काल तेवीस तारखेचे अन्नदाते भरत गणपती येडले यांनी पण मंडपाकडे यायचं आहे. आणि काल जे दणदणीत असं kirtan झालं त्यांची kirtan सेवा घेतलेले पांडुरंग महाराज उगिले यांची जे kirtan सेवा घेतले होते ते श्री गुरुमाऊली रेत्री सप्लायर्स वागनाळवाडी राजू किशन रेड्डी यांनी पण मंडपाकडे यायचं आहे.
तसंच आज सर्व ग्रामस्थांच्या वतीने अन्नदानाची सेवा आहे आणि हरिभक्त परायण आध्यात्मिक kirtan असे श्री महेश महाराज माकणीकर यांचे kirtan होणार आहे आणि यांची ही kirtan सेवा आज आमच्या गावचे लाडके आणि जुने वारकरी श्री बाबुराव गोविंदराव चिलकुरे यांनी घेतलेली आहे. तरी यांनी पण मंडपाकडे यायचं आहे. गुरुदेव सेवा मंडळ कानेगाव, संत माधवदास महाराज प्रतिष्ठान कानेगाव आणि गुरुमाऊली लेकमाता सेवा संस्थान कानेगाव यांच्या वतीने सर्व भावी भक्तांचे हार्दिक स्वागत. या पवित्र अशा कानेगाव पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व भावी भक्तांचे संत माधवदास महाराज प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत.
की आपला हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा जे कोणी आले असतील किंवा जे कोणी आले नसतील त्यांच्यासाठी यूट्यूब चॅनलला संत माधवदास महाराज प्रतिष्ठान हे चॅनलचं नाव आहे. त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून या अखंड हरिनाम सप्ताहाचे सर्व kirtan आपण पाहू शकता घरी बसून.
हरी जय.